तो बघा आता खात्यात मस्तपैकी दही भात आणि प्रेरणाने पिल्लांना सांभाळलेलं आहे. आणि इकडे घराच्या मागे बघा मोठी गँगच आहे. बघा बघा आपलं टुबू होती म्हणजे आपली स्विफ्ट आता रेडी होते मुंबईच्या प्रवासासाठी. झोनमध्ये जर गेलो ना इन फ्युचरमध्ये कधी तर आपला बसेरा एकच आहे, मिठबाव. नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि आता आपण आहोत कोकणातील माझ्या गावामध्ये म्हणजे मिठबावमध्ये. दुपारी तुम्ही बघितलात आम्ही मस्तपैकी खेकडे वगैरे आणलेले, खेकडे खाल्ले आता आणि आमचं पोट भरलं आहे. त्यानंतर मग आमचे जे डॉगी आहेत इकडचे घराच्या आजूबाजूचे, तर त्यांना पण मस्तपैकी खायला दिला. आणि आता आपण पण कुठे चाललो आहोत?
आता आपण तिथल्या बुबूंना भेटायला चाललो.
येस, गजबादेवीच्या बुबूंना. आणि गजबादेवीचे बुबू तुम्हाला माहिती आहेत, कालच आपण भेटायला गेलो. छोटी छोटी पिल्लं आहेत तर त्यांना आपण नॉनव्हेज देऊ शकत नाही, तर यासाठी प्रेरणाने काय घेतलं आहे?
नाही, हे मम्मासाठी आहे, हे आईसाठी घेतलंय.
हां
दही आणि भात घेतलेलं आहे, कारण त्यांना काका म्हणजे तिथे जे आहेत ना, तर ते काका दूध वगैरे देतात, सगळं देतात ते त्यांना लिक्विड फॉर्ममध्येच, कारण पिल्लं अजून लहान आहेत.
हां, मम्मासाठी. हां, गजबादेवीचे. हां हां, ओके. खूपच लहान आहेत ती. ओके, सो आता प्रेरणाने हे मम्मासाठी घेतलं आहे, कारण मम्मा खाणार दही भात, तर त्याचवेळी मग ती पण पुढे दूध देऊ शकेल पिल्लांना.
हां. हो, दही भात.
आणि तिकडे मागे बघताय तुम्ही, फुल माकडांची एक मोठी टोळी आहे, ती सगळी ट्रॅव्हल करते एका साईडने दुसऱ्या साईडने.
हम्म.
तुम्ही मागे व्हिडिओ रिवाइंड करून बघू शकता, भरपूरच माकडं आहेत आमच्याकडे, तुम्हाला माहितीच आहे, जंगलच जंगल आहे. ओके, तर चला आता पटापट संध्याकाळची वेळ झालेली आहे, पाऊस पण रिमझिम रिमझिम पडतोय, तर जाऊया पटापट गजबा देवीला.
सुरू झाला.
Let's go. So बघा मोठं घर आणि असं सगळा परिसर, आणि आता पटापट पळूया, पटापट पाऊस पण पडतोय, गजबा देवीला जाऊया. आणि बघा निघालोय आणि इकडे घराच्या मागे बघा पूर्णच्या पूर्ण मोठी गँगच आहे. बघा कसे बसलेत बघा सगळेजण, खाऊन खाऊन मस्त पोट भरलेलं आहे. आणि आता आपण पण जाऊया आपल्या बुबोंकडे. आणि बघा आता आपण आलो ते आपल्या गजबा देवीला. मस्तपैकी समोर खवळलेला समुद्र. आज कोण मासेमारी करताय की नाही माहिती नाही मला, पण आता पिल्ला आहेत कुठे ते पण माहिती नाहीत. Let's see, कुठेतरी ठेवलं असणार त्यांना काकाने. अच्छा, इथेच आहेत, झोपली आहेत पिल्ला, दिसली का? <laughs> सगळे इथेच आहेत. टोटल 4 पिल्ले आहेत, 1 2 3 4, आणि सगळे एकदम फरी फरी आहेत.
अरे सॉरी, काल तू होतास. ओके ओके, मी चुकीच्या पिल्लाला उचललं लगेच आज आपण आला की तू चुकीच्या पिल्लाला उचललं.
<laughs> कशी बसली आहेत बघा सगळी एकदम. काय वाटतं तुम्हाला, ही दहीभात खाऊ शकतात काय?
ग्राइंड करून आणायला हवं होतं, मग खाल्लं असतं थोडं लिक्विड फॉर्म मध्ये.
अच्छा, लिक्विड फॉर्ममध्ये. त्यांची आई आता कुठे आहे काय माहिती नाही, बघायला पाहिजे.
अरे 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 अरे,
पिल्ला खेळतात तोपर्यंत आपण आईला शोधू. आई दिसली तर आईला आपण देऊ दहीभात. तोपर्यंत या पाऊस तर रिमझिम रिमझिम पडतोच आहे. आणि कोण आहे का मासेमारी करायला आज? Let's see. काका आहे तिकडे ना, आज कोणी नाही आहे मासेमारी करायला, पण आज पाऊस आहे त्याच्यामुळे कोण आलं नाही आहे. पण आज पण बऱ्यापैकी ओटी आहे, मिळाले पण असते मासे. पण सागर असेल कुठेतरी त्याच्या घरी तिकडे तांबाडेकला. बाकी इकडचे पण कोणी नाही आहे, आता शांत आहे तसं. तुमका भारी वातावरण आहे. आणि प्लॅन तर होता अजून 2 दिवस राहायचा, उद्या आणि परवा, पण काही कामं आली आहेत. सो का बोलणार, जावं लागणार मुंबईला. <laughs> उद्या सकाळीच निघावं लागेल, कारण ॲटलिस्ट उद्या रात्रीपर्यंत तरी मुंबईला पोचलं पाहिजे, नाही तर परवा सकाळी. तर आधी कर्जतला पण जायचं आहे, सगळं सामान वगैरे ठेवायचं आहे. आपले बेड वगैरे आले आहेत, कबर्ड आलं आहे. ओके, आता ते सगळं बघायचं आहे. तर बघूया कसं काय जमतं ते. प्रेरणा बघा घेऊन आली याला. <laughs> हा तर डायरेक्ट उपकूनच बसतो प्रेरणाकडे. हे बघा कसा बसला बघा. फरी बेबी फरी बघा ना किती सॉफ्ट आहे एकदम.
ती अशी उघड्यावरच असतात पिल्लू.
सॉफ्ट आहे, सॉफ्ट एकदम. हो, झोपलाच तो लिटरली. इकडे वाटतं बघ कोणतरी आहे. हे पप्पा आहेत की आई आहेत माहिती नाही. हे बघ आई इकडे आहे, दिसली? तीच आई आहे ना?
नाही, ती नाही परी.
हे बघ, नाही ते बघ ही आई आहे.
मला इथे तेवढी दिसत
नाही, इकडून जरा इकडून वरती आहे. तीन आहेत तिकडे डॉगी, त्यांच्यापैकी एक आई आहे. सो बघा आता खात्यात मस्तपैकी दही भात आणि प्रेरणाने पिल्लांना सांभाळलेलं आहे. <laughs> ते पिल्लू तर प्रेरणाकडे सेट झालं. इच्छा तर आहे आमची त्याला घेऊन जायचं मुंबईला, पण आमची प्रॉब्लेम हे आहेत की आम्ही एका ठिकाणी नसतो, सांभाळणार कोण असा प्रश्न आहे. Okay okay, enough enough enough, इथे घाण करू नका. खाऊन टाकलं तिने फटाफट. भुकेले आहेत सगळे, फक्त पाडू नका. म्हणजे आम्ही डब्यातूनच आणलेले आहेत. बघा ना किती पटापट दही भात पण खाऊन टाकतात, तुम्ही इमॅजिन करू शकता. कारण पावसाळ्याचे दिवस आहेत ना, तर त्याच्यामुळे त्यांना तसं खायला पण मिळत नाही. संपला संपला आमचा भात पटापट खाऊन. असा समुद्र, बेभान वारा आणि सगळं झालंय स्लिपरी. तर तुम्ही आलात ना बाबा तर सांभाळून या गजबादेवीमध्ये. अजून काय बोलू तुम्हाला. सो ॲक्च्युली कसं आहे, आमच्याकडे जास्त वेळ पण नाही आता. तर आम्हाला आता डाऊट आहे आई कोण आहे ॲक्च्युली. हीच आई आहे. ओके, फिमेल तर वाटते, पण आता आई येण्याची आम्ही वाट पण बघू शकत नाही, कारण नंतर काळोख होईल, तर आम्हाला जावं पण लागत नाही. I hope so हीच आई असेल, नाहीतरी आई नसली तरी आपण कोणीतरी मुक्या जनावराला काहीतरी दिलंच आहे खायला. सो आई असती तर बरं झालं असतं की हीच आई आता कन्फर्म कोणाला माहिती आहे. <laughs> पण इकडे पिल्ला बघा छान झोपी गेली आहे.
पण किती हवा लागते रे इथे.
शांतपणे झोपली आहेत बघा अशी. म्हणजे हवा पण सॉलिड आहे बघा ना, नुसती हवाच हवा आहे. बिचाऱ्यांना थंडी पण वाजत असेल. काळोख झाला ऑलरेडी. सो बाप रे बाप, बघा ना पाणी बघा फक्त. <laughs> आणि ही जागा तुम्हाला आठवते का जे आपण व्हिडिओ बनवलेला, म्हणजे प्रेरणा जेव्हा महिंद्रा अँड महिंद्रामध्ये जॉब करायची नाही तेव्हा तिने इथेच बसून असा काम करते आहे. कारण इकडे त्यावेळी नेटवर्क यायचं, त्यावेळी गावामध्ये आमच्या घरी नेटवर्क नव्हतं, तर त्यावेळी फक्त इथेच नेटवर्क यायचं कुठून तरी दूरवरून. आता तर इथे चांगलं नेटवर्क आहे, आमच्या घरामध्येच कुठेतरी एक काडी येते. असं डॉगींना जीव लावणं म्हणजे पण ना कधी कधी टेन्शन पण येतं, आणि स्पेशली स्ट्रीट डॉग्सना. आता ही पिल्लं आहेत, पिल्लं आता बघा धुवाधार पाऊस आला आहे. अशा या पावसाळ्यामध्ये, अशा या थंडीमध्ये ती अशी उघड्यावरतीच आहेत. आणि तुम्हाला तर माहिती आहे ते जंगली श्वापदं पण आहेत, त्याच्याशिवाय डॉगीज पण आहेतच अजून ते, आणि it is not safe for them. So यार मग असं ठीक आहे, असं वाटत राहतं की यार आता आपण त्यांना खायला देतोय वगैरे, पण त्यांचं प्रोटेक्शन तर आपण करू शकत नाही. आणि काही होऊ शकतं, you never know. ती रिस्क तर नेहमीच आहे त्यांच्याबरोबर. अशा जंगली वातावरणात ते आहेत, कुठेतरी त्यांचं प्रोटेक्टेड वातावरणात असते. एवढी सुंदर पिल्लं आहेत ती, म्हणजे माझाच जीव लागला त्यांना. ओके, कारण मला पण वाटायला लागलं की यार मस्तच आहेत, क्यूटच आहेत, काय बोलता. ओके, कोणाला पण आवडतील अशी पिल्लं आहेत. Let's see. पण आम्ही तर सध्या तरी नाही करू शकत, कारण आमचाच भरोसा नाही. <laughs> कधी कधी मला वाटतं मी एवढी धावपळ करत असतो, is it really worth it? Okay, एवढी काम करण्याची गरज आहे का? पण नंतर दुसरा मन म्हणतं की यार हेच वय आहे काम करण्याचं, मेहनत करण्याचं. ओके, सो आता नाही केली तर नंतर कधी करणार? आता आपण मेहनत करूया, नंतर मग जरा रिलॅक्स करू शकतो आता मेहनत केली तर. बघा चांगला धुवाधार पाऊस आला आणि पावसाने पूर्ण काळोख पण केला. आता प्रेरणाचा पाय निघणार नाही आता इकडून, तर बघूया आता निघावं तर लागेल आम्हाला पण.
झोपेत बघते, स्वप्न पडतायत तर कसं हे करते.
इकडे तर प्रेरणा बसून त्यांच्याबरोबर. आता मी इकडे मस्तपैकी खुर्चीवरती बसून असा आस्वाद घेत होतो, तर प्रेरणा आली आणि प्रेरणाच्या मागून बघा हा आला. प्रेरणा त्याला सोडून आली त्याच्या भावंडांकडे,
म्हणलं झोपेल तिथे शांत.
मागून मागून पळत पळत आला.
तुला घेऊन जाऊ का आम्ही? सांग, जाऊ?
काय कराय, काय म्हणताय, घेऊन जायचं काय आला मुंबईला? <laughs> आता तो छत्रीशी खेळतो, छत्रीशी.
हे बघ.
सो बघा तो काय प्रेरणाचा पिक्चर सोडायला तयार नाहीये. आता सगळेच जण आले ते बघा प्रेरणाच्या मागून. <laughs> आणि ती कालची मांजर पण बघा, दोन्ही मांजरी. सो यार ॲक्च्युली पावसाळ्यामध्ये ना या मुख्य जेवणची सगळी हालच आहेत आणि अशा वेळी ही पिल्लं जन्माला आली आहेत, ज्यावेळी इकडे धुवाधार पाऊस पडतोय, भरपूर थंडी आहे. आता देवच त्यांची काळजी करेल, आता असंच बोलावं लागेल आपल्याला. तर आम्ही तर नसणार आता इथे. तो बॉक्स घेतला प्रेरणा, त्याच्यातून आता दही भात आणलेला, कचऱ्याच्या पेटीत टाकेल आता ती. आणि आता आपण निघूया घरी जायला. निघूया?
हो, मांजर वगैरे नाही ना खाली गाडीत ना?
नाही नाही, खालते नाही. येस, शुभ सकाळ. बघा सकाळ झाली आहे आणि अशी मस्तपैकी शांतता. आणि मी आणि प्रेरणा आता बसलो इथे. निघायचं आहे पण पाय निघत नाही आहे, असं काहीसा प्रकार आहे. एवढं शांत आणि रिलॅक्स वाटतं ना इथे आल्यावरती. मन तर करत नाही, पण ॲक्च्युली उद्याच काम आहे. ओके, सकाळी सकाळी मीटिंग आहे, तर त्याच्यामुळे आता प्लॅन ठरतोय की इथून निघायचं ना प्रेरणा.
हो.
आणि इथून आम्हाला आधी जायचं आहे ते कर्जतला फ्लॅटवरती, आणि मग तिकडून मग आम्हाला जायचं आहे ते मुंबईला. ओके, आणि हे सगळं ॲटलिस्ट उद्या सकाळपर्यंत तरी आपल्याला मुंबईला पोहोचलंच पाहिजे. ओके, आणि किंवा आज रात्री पण डिपेंड असेल आता रस्ते कसे आहेत, मुंबई गोवा हायवे. आणि आपली ही गाडी पण कशी धबधूब धबधूब पळवता नाही येणार, हळूहळू घेऊन जायची आहे, त्याच्यामुळे हळूहळू चालवायची आहे. पण बघा ना सकाळचं असं वातावरण आणि त्याच्यामुळेच कुठं ना कुठेतरी असं वाटत राहतं की यार निघूच नाही. आता त्याच्यावरून डिस्कशन चालू होतं <laughs> की जरा आरामात निघूया, आरामात निघूया. गावाला आलं ना की ॲक्च्युली अंतर एवढं आहे ना मुंबई आणि मिठबाव, स्पेशली मुंबई गोवा हायवेने, आणि हा जो प्रवास आहे तो एवढा हेक्टिक होतो, तर त्याच्यामुळे कधी कधी कंटाळा येतो. पण एकदा गावाला आलो की मग परत निघण्याचा पण कंटाळा येतो, असा काहीसा प्रकार आहे. ॲटलिस्ट आलो तर इथे आठवडाभर तरी राहायला पाहिजे, मग छान वाटतं. आता इकडे आले ते आपले गरमागरम पोहे, या खायला. आता मी तुम्हाला इन्व्हाइट केलं तर तो पण आला तो बघा. <laughs> त्याला वाटलं त्याच्यासाठीच. आता मी जरा पेटपूजा करून घेतो, त्यांना पण आपल्याला द्यायचं आहे. आता बघा प्रेरणाने तिला पण पोहे दिलेत. I hope so ही खाईल. ही एवढी घाबरते ना, बापरे बाप. आणि हिचा जो भाऊ आहे तो तर तिला काय खायलाच देत नाही.
ती शाकाहारी आहे म्हणजे तिने काल पण नाही खाल्ले पोहे.
हां <laughs> चला पोहे तर खाल्ले तिने. ही तशी एकदम सडकी आणि बारीक राहिली आहे. पाऊस आला, पावसाच्या आधी बाबा खाऊन घे फटाफट फटाफट. सो बघा आपला टोबू होती म्हणजे आपली स्विफ्ट आता रेडी होते मुंबईच्या प्रवासासाठी. आणि मागच्या सीटमध्ये बघा असं सगळं सामान टाकलेलं आहे. अजून लॅपटॉपच्या बॅग आणि अजून एक दोन छोट्या छोट्या बॅग जायच्यात, तर त्या मी इथे ठेवून देईन. म्हणजे मागचा लॉक झाला, बाकी आम्ही पुढे बसू आणि प्रवासाला सुरुवात करू. ओके, पाऊसमध्ये आला आणि परत थांबला, सगळं ओलचिंब करून गेला. तर या जरा आता खाली जाऊया आणि रुपेशला पण भेटूया, बबडीच्या घराची अपडेट घेऊया कुठपर्यंत चाललं आहे ते. सो बघा बबडीच्या घराचं काम जोरात चालू आहे. ओके, स्लॅबचं काम चालू आहे, स्लॅबचं. तर आता स्लॅब जर टाकला तर मला असं वाटतं की रेडी होईल गणपतीपर्यंत. ॲटलिस्ट खिडक्या बिडक्या लावून जरी काम झालं तरी बस झालं. इंटरनल काम नंतर करेल बबडी, पण गणपतीला येतील तेव्हा ॲटलिस्ट रेस्ट करायला, वॉशरूम वापरायला, झोपायला वगैरे जागा मिळून जाईल. चांगलं आहे. मग हे बघा सगळे, हा भरपूर झटिंग करतो त्या छोटीबरोबर, तिचाच भाऊ आहे हा. खायला गेला की ती खायला जात नाही, त्याला याला घाबरते ती खूप. डॉलर आता जरा म्हातारा व्हायला लागला आहे, तर तो आता बसला आहे तिकडे, तो बघा. या सो गाडी तर ऑलमोस्ट पॅक झाली आता. आता जरा फ्रेश व्हायचं आहे आणि मग पटापट निघायचं आहे आपल्या आधी कर्जतकडच्या प्रवासाला आणि तिकडून मग मुंबईकडच्या प्रवासाला, कारण उद्या काही मीटिंग्ज आहेत तर त्या करणं पण मस्त आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय आता परत गावाला यायला झालंच, आपले गणपती बाप्पा येतच आहेत. ओके, सो एक हार्डली 20 दिवस राहिले आहेत आता परत यायला इकडे, कारण आम्हाला जरा लवकरच यावं लागतं, कारण नंतर मग मोठ्या घराची जरा साफसफाई सगळी तयारी करा. ओके, मग 3-4 दिवस तरी आधी यावं लागतं आणि तेच येणे योग्य आहे, कारण मी कार घेऊन येणार, नंतर मग ट्रॅफिकमध्ये अडकणार, ते करण्यापेक्षा. आणि 5 तारखेला गणपती बाप्पा येतात, तर आम्ही मग बघू 1ला वगैरे 2ला वगैरे असं येण्याची शक्यता आहे. Let see कसं काय प्लॅन होतं ते. पण त्याच्या आधी परत एकदा आपल्याला सावंतवाडीला यायचं आहे. ओके, सो ती एक शॉर्ट ट्रिप असेल कामानिमित्तच. सो पटकन येऊ सावंतवाडीला, मे बी 1-2 दिवस राहू आणि निघू. ओके, <laughs> सो आता होतं काय की सगळ्याच ठिकाणी आपला बेस आहे. दहिसरला आहे, कर्जतला आहे, मिठबावला आहे, सावंतवाडीला आहे, ओके मालवणला आहे. तर सगळे भटकंती अशी नेहमी चालूच राहणार. आणि टू बी ऑनेस्ट मला विचाराल ना तर यस, मी कधी कधी एन्जॉय करतो, कधी कधी नाही करत. ओके, आता जसं आजचा दिवस आहे, आजचा दिवस ऑनेस्टली माझी इच्छा नाही आहे की इथून निघायचं, कारण एवढं मस्त वातावरण झालं नाही. आणि मी तुम्हाला नेहमी सांगितलं आहे की पावसाळा is my favourite season, म्हणजे कोकणामध्ये तरी. आणि या सीझनला एवढं छान वाटतं ना. आता बघा ना, सगळे तुम्ही इथे जरी बसलात ना तरी तुम्हाला एवढ्या पक्ष्यांचे आवाज ऐकायला येतील ना.
ते बघा, म्हणजे कोणाला तिथे पक्षी निरीक्षण करायचं असतं ना, तर म्हणजे आठवण येते ते आपले सलीम अलींची आणि त्यांच्या पुस्तकांची. तर इथे येऊन नुसतं गॅलरीमध्ये बसलात आणि तुम्ही पक्षी निरीक्षण करत बसलात तरी तुम्हाला पक्ष्यांच्या एवढ्या प्रजाती इथे दिसतील ना. ओके, आणि यस, तसं काहीचा प्रकार आहे. रिटायर झालो कधी तर मग इथे नक्कीच येईन आणि इथेच राहीन. <laughs> आणि होमस्टे वगैरे सगळं बंद, आपण आपलं राहायचं, आपल्या मित्रांना फॅमिलीला इथे इन्व्हाइट करायचं आणि ते चिल रिलॅक्स करायचं. ओके, सो बघू कधी ना कधीतरी होईल ते. मी रिटायर होईल की नाही याच्याबद्दल गॅरंटी नाही आहे, कारण माझ्यासारख्या व्यक्ती रिटायर नाही होऊ शकत. या आपण थोडा मग रिलॅक्स जरा झोनमध्ये जर गेलो ना इन फ्युचरमध्ये कधी, तर आपला बसेरा एकच आहे, मिठबाव. ओके, अजून मला वाटत नाही जगाच्या पाठीवरती मी कुठे जाऊन रिलॅक्स करू शकतो. This is the place. मला असं वाटतं की मी इथे रिलॅक्स करायला येतो. यावेळी जरा नाही करता आलं रिलॅक्स, पण येस, आपण येऊ लवकरच. गणपतीला तर येतोच आहे आणि त्यानंतर मग परत येऊ. ओके, पुस्तक पण वाचायची होती पण ती पण राहून गेली. ओके, जस्ट सुरुवात केलं, बघूया, वेळ काढूया. पण आता आपण निघूया ते मुंबईकडच्या प्रवासाला. तर फटाफट फ्रेश होतो आणि निघतो. पण आता या व्लॉगमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.